असून द्या मरून द्या, आपल्याला काय करायचंय? आपण आपली घ्या सेवा करून. <laughs>
आपली काय सेवा करू?
आता मीच माझ्या तोंडानं काय सांगणार, जमल ते करा.
हं.
लईच घाई केली, लईच घाई केली मी लग्नाची.
हं?
कुठं यो रंभेचा कुंभाळा आणि कुठं आमचं ते घांगाळ.
काय
काही नाही, अहं, असलं काही करीत नाही मी.
आज्ञा करावी?
तुझं लगीन झालंय का?
नाही, आमच्याकडे लग्न करतच नाहीत.
<laughs> हा, अरे यांच्याकडं काय आजार आहे यो? तो बुवा तसलाच, ते देव तसलेच, आणि आता हिचं बी लगीन झालं नाही. पण मला काही प्रॉब्लेम नाही, माझं लगीन जरी झालं असलं ना तरी पण मला चालतं सगळं.
<laughs>
जमतंय काय थोडस? त्याला काय होतंय?
आपण इथे विश्राम करावा.
बर.
मी इंद्रमाली नृत्य करून त्वरित परत येते.
अगं बाबा, म्हणजे डान्स करीत ती का काय तू?
हां?
लावणी नाचतीस का काय?
हं?
<laughs> मला ठेका लय भारी जमतो धरायला, मी पण येतो ना बघायला नृत्य तुझं.
हं. अ,
<laughs>
इंद्रदेवांची देवाज्ञा झाल्याशिवाय मी आपल्याला इंद्रमहाली कसं नेऊ?
ए अगं देवाज्ञा झाल्यावर माणूस मरत तो.
अ?
मी तर आखाच्या आखा इथं आलो ना. आणि तुला माहित नाही, इंद्रियाचा काहीच प्रॉब्लेम नाही.
हं?
चौथी पत्तूर आम्ही एकाच वर्गात होतो, पुढं तो चौथीतच राहिला, मी पुढं सरकलो. येऊ का?